नमस्कार. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे दोनशे पंचवीस कोटी रुपये आठ दिवसामध्ये जमा करण्याचे आदेश थेट दिल्लीत केंद्रीय कृषी मंत्र्यांनी हे आदेश काढले. तर यामुळे दोन लाख शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील सुमारे दोन लाख शेतकऱ्याचे पीक विम्याच्या दाव्याचे थकीत दोनशे पंचवीस कोटी रुपये एका हप्त्याच्या आत देण्याचे आदेश केंद्र सरकारने पीक विमा कंपनीला शनिवारी तडकाफडकी आदेश हे दिले. विमा कंपनीचे नाव जाहीर करण्यात आले नसल्याने केंद्रीय टी सी एने शनिवारी या प्रकरणी औपचारिक आदेश काढून शेतकऱ्यांना एका आठवड्याच्या आत पैसे जा जमा करण्याचे निर्देश विमा कंपनीस दिले. परभणीच्या शेतकऱ्यांनी नांदेड येथे भेट घेतली होती, तेव्हा केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी मध्यस्थी करून कंपनी आणि शेतकऱ्यांमध्ये कंपनीला शेतकऱ्यांना पैसे देण्यास भाग पाडले. कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी एकवीस ऑगस्ट रोजी नांदेड येथे शेतकऱ्यांशी संवाद साधला होता. तेव्हा परभणीच्या काही शेतकऱ्यांनी चौहान यांची भेट घेऊन सोयाबीनच्या प्रलंबित विमा दाव्याचा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित केला होता. हा विषय मार्गी लावल्याचे आश्वासन यावेळी शिवराजसिंग चौहान यांनी दिले होते. बावीस ऑगस्ट रोजी कृषी व शेतकरी कल्याण विभागाने राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीची टी सी बैठक घेतली. विमा कंपनीने पीक कापणी प्रयोगाच्या तत्वावर आक्षेप समितीने फेटाळून लावले होते आणि प्रलंबित दावे निकाली काढण्याचे आदेश दिले होते. अधिकाऱ्यांना हा प्रश्न सोडवण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार हा आदेश केंद्रीय टी सीने काढला आहे. मराठवाड्यात सोयाबीनचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. त्यात परभणी आणि नांदेड हे अग्रेसर आहे. सोयाबीनचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आले होते. पीक विम्याचे पैसे अदा करण्याच्या आदेशाच्या पुढील अंमलबजावणी तातडीने व्हावी अशी अपेक्षा येथील शेतकरी करत आहे. त्यामुळे आता दोन लाख शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावलेला आहे केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी.